डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे सत्य विचार. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये 3 डिसेंबर 2022 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. सत्य किती कटू असतं, ते कसं झेपावं लागतं आणि कसं झेपत नाही यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे सत्य विचार. सत्य साधे सुधे नाही, सत्य तुम्हाला नडू शकते. सत्य साधे सुधे नाही, सत्य तुम्हाला नडू शकते. आपल्या माणसापासून सत्य तुम्हाला तोडू शकते. आपल्या माणसापासून सत्य तुम्हाला तोडू शकते. सत्य तुम्हाला तोडू शकते. पुन्हा एकदा पहिलं कडवं, सत्य साधे सुधे नाही, सत्य साधे सुधे नाही, सत्य तुम्हाला नडू शकते. सत्य साधे सुधे नाही, सत्य तुम्हाला नडू शकते. आपल्या माणसापासूनही सत्य तुम्हाला तोडू शकते. आपल्या माणसांपासूनही सत्य तुम्हाला तोडू शकते. सत्य तुम्हाला तोडू शकते. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं, सत्य कुणाला रुचत नाही, सत्य कुणाला रुचत नाही, सत्य कुणाला पचत नाही. सत्य कुणाला रुचत नाही, सत्य कुणाला पचत नाही. मोडेन पण वाकणार नाही, सत्य कुणाला मेचत नाही. मोडेन पण वाकणार नाही, सत्य कुणाला मेचत नाही, सत्य कुणाला मेचत नाही. अर्थात सत्याचा पराभव होत नाही. पुन्हा एकदा दुसरं कडवं, सत्य कुणाला रुचत नाही, सत्य कुणाला पचत नाही. सत्य कुणाला रुचत नाही, सत्य कुणाला पचत नाही. मोडेन पण वाकणार नाही, सत्य कुणाला मेचत नाही. मोडेन पण वाकणार नाही, सत्य कुणाला मेचत नाही, सत्य कुणाला मेचत नाही. सदरील वात्रटिकेचं शेवटचं आणि तिसरं कडवं जे सत्याची किंमत सांगण्याचा प्रयत्न करत आहे, म्हणून तिसरं आणि शेवटचं कडवं, सत्य जसे उघडे असते, सत्य जसे उघडे असते तसे सत्य नागडे असते. सत्य जसे उघडे असते तसे सत्य नागडे असते. सत्याची खरी किंमत सांगतो, सत्य सर्वांहून महागडे असते. सत्याची खरी किंमत सांगतो, सत्य सगळ्यांपेक्षा महागडे असते. सत्य सगळ्यांपेक्षा महागडे असते. पुन्हा एकदा सत्याची किंमत सांगणारं हे शेवटचं आणि तिसरं कडवं. सत्य जसे उघडे असते सत्य तसे नागडे असते. सत्य जसे उघडे असते सत्य तसे नागडे असते. सत्याची खरी किंमत सांगतो, सत्य सगळ्यांपेक्षा महागडे असते. सत्याची खरी किंमत सांगतो, सत्य सगळ्यांपेक्षा महागडे असते. सत्य सगळ्यांपेक्षा महागडे असते. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं सत्य विचार.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.